हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो. आजचा ब्लॉग चालू झालेला आहे आपला इथून झाडी झुडपामधून. आमच्या बिल्डिंगची बॅक साईड आहे. आज आम्ही बनवणार आहे गावठी चिकन. हे बघा, हे गावठी टाईप चिकन. हे कौल दाखव रे. हां, आम्ही या कौलवर बनवणार आहे चिकन. चिकन राजच्या हातात आहे आणि बाकी सामग्री आणून ठेवले तिकडे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे गावठी रेसिपीमध्ये. चला, तुम्हाला दाखवतो आता.
मोठा
हे बघ, डोक्याला काय लागलंय बधीर.
ए मदत.
ए श्श. चला, भेटतो पुढे, दाखवतो तुम्हाला आता काय काय होतं ते. मित्रांनो, मी आता हे कौल साफ करतोय. ते लोक गेले हे आणायला, केळीची पानं. तोपर्यंत मी हे साफ करतो जरा. कसली घाण निघते बघा. आता हे घाण आहे, आता साफ होईल हे मस्त. याला घासतो कचाकच. मित्रांनो, मी हे साफ करतो, मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, कौल तर साफ झालंय आपला. आता आता आपण हे चिकन धुवून घेऊया. ते लोक येईपर्यंत चिकन पण धुवून घेतो. आणि हे बघा, बऱ्यापैकी साफ झालाय हा. याच्याहून जास्त मला वाटत नाही होईल. आपल्याला हे याच्याशी काय घेणं देणं नाही, आपल्याला फक्त हे मधलं आहे ना, हे साफ पाहिजे आणि हे साफ आहे. चला, आता हे बनवतो, काय बोलतात त्याला, चिकन साफ करतो. बघा तुम्ही. आणि ते दोघं गेलेत आपलं हे आणायला, आग लावायसाठी सर्व लाकड बिकडं घ्यायला गेले. तोपर्यंत मी चिकन साफ करतो. फर्स्ट टाइमच करतो. हे बघा मित्रांनो, बोनलेस घेऊन आलोय आम्ही 100 रुपयाचा. त्याला साफ कसं करतात ते मला पण नाही माहीत. मित्रांनो, चिकन पण साफ केलंय, बघा तुम्ही. हा दिसला. चला, चिकन साफ केलंय. तेव्हा राजबाबा आणतायत झाडी.
आज है ऊपर उपाय.
कालू मदारी आया.
हुजूर.
हुजूर.
मदारी आया, कालू मदारी आया.
मित्रांनो, चिकन साफ झाले. आता चिकनला आता मी मॅरिनेट करतो. काय दाखवतो, हे बघा. तुम्ही जाऊन जाऊन आले आणि फक्त एकच केळीचं पान घेऊन आले ना.
इसको जरा बता, हाइट में कुदी मार के पूछेगा क्या इसको?
आर्यन का मैं तो बोल रहा था, लौड़े राज घर पे ही अच्छा है.
चला मित्रांनो, हे मॅरिनेट करतो. आता तुम्हाला प्रोसिजर दाखवतो मॅरिनेटची. मित्रांनो, आता इथे मॅरिनेटची आपण अरे थांबा जरा, फोन आला या आईला. काय रे कालू?
हॅलो.
बोल.
त्या जयराजच्या पाठव दगडी यायला चार भेटले.
हे जा रे जरा पत्थर लेके.
यार.
पाठवतोय. मित्रांनो, आता आपण मॅरिनेटसाठी स्टार्ट करत आहे. मॅरिनेट करायला स्टार्ट करतोय. हे चिकन आहे, ह्याला इथं उतरतो पहिला.
आणि इकडे आपले सर्व मसाले आहेत, तुम्हाला दाखवतो एक एक काय काय.
कालू मदारी आया.
मित्रांनो, हे सर्व आपले मसाले आहेत. हा गरम मसाला, हा लाल मसाला, हा चाट मसाला, ही हळद आणि हा मीठ आणि आपलं चिकन. तुम्हाला दाखवतो मी आता कसं मॅरिनेट करायचं आहे आणि काय ते. मित्रांनो, हे आपलं चिकन आहे. इथे थोडं टाकायचं आहे मसाला आणि त्यानंतर गरम मसाला, थोडं मीठ, हळद आणि थोडासा चाट मसाला आणि हे सर्व मिक्स करायचं. आता हे सर्वाला मिक्स करून मी भेटतो. मित्रांनो, रेडी झालं आहे आपलं आता हे. आता याला डायरेक्ट पॅनवर टाकायचं.
हम तो तेरे
पॅनवर नाही, कौलवर. चला, भेटतो तुम्हाला तिकडे.
कौल फ्राय.
सेटअप केला आहे आपला आणि राजनी हे आणलंय सुकी घास, काट्या तोडतोय आता. चिकन तिकडे हे ठेवलंय, चिकन विकन सर्व. आणि ही सर्व घाण साफ करणार आहे आम्ही जाताना. आम्ही एक छोटू आणलाय त्यासाठी.
हा बघ, दिहाडी किती आहे?
सर्व साफ करू एकदम.
100 रुपये.
हा कसा आप चड्डीवर आलाय बघा. मित्रांनो, पेटवलंय आम्ही आता इथे. धूर धूर याचा खूप धूर होतोय. बघू आता गरम होईल हे कौल, माझ्यावर तेल टाकू आणि मग रेडी खायला. चला, धूर बघा.
तेल किती है?
तेल लाय ना, राजने तेल लाय. आणि हा अजून लाकडं काढतोय का? हा, पेटली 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 आग. Let's go.
बुझ भी गई भाई, ये
चला, आता तेल
ये भाई डाल
बुझेगी नहीं अभी. वो
टाकेल ना तेव्हा भेटतो.
जल्दी.
नाही नाही, टाइम लॅप्स चालू आहे आता. याच्यावर तेल टाकू, मग राज चिकन टाकेल. चला चल घे. काहीतरी ब्रश बिश पाहिजे होतं रे, ते मिक्स केलं असतं. मित्रांनो, फायनली बनलेलं आहे. तुम्हाला सिनेमॅटिक्स चेक करतो. आम्ही फुल घामाघूम झालो. हा इथे टाकलाय, हा तिकडे. थांबा, तुम्हाला आता सिनेमॅटिक्स दाखवतो इथे.
Okay, I'm rolling, I'm riding, I'm flexing while driving. Okay.
मित्रांनो, आता आम्ही जरा खातो पितो, मग तुम्हाला भेटतो. पहिला खाऊन घेतो. कपडे होणार आहेत फुल, वन साईड मॅटर होणार आहे आता आमचं.
भोसड़ी वालो फुल.
थांबा. मित्रांनो, आमचं खाऊन पिऊन झालं आहे बघा, संपलंय सर्व. आता आम्ही बसलोय. आता हे सर्व साफसफाई करणार. इकडे जेवढे आम्ही घाण केले ते सर्व साफ करणार.
चल उठने को तैयारी ले, उठने का टाइम हो रहा है.
आणि झालं खाऊन, खूप मजा आली. तुम्ही पण कधी तुमच्या मित्रांसोबत ट्राय करा. आम्हाला तर खूप मजा आली, तुम्हाला पण येईल.
मित्रों के साथ ट्राई कर रहे हो तो हमको ही बुलाओ.
<laughs>
हम खाने आएंगे.
हम खाने आएंगे. चला.
400 का चिकन लो, 200 तुम्हारा, 200 हमारा.
हा.
सिर्फ कौल आएंगे हम लोग.
हे बघा, अजून एक गरम आहे. कुठे गेलं? दिसतंय का? हा, दिसला. आता आम्ही खाल्ले पिल्ले साफ करतो. इथपर्यंत जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि मग काम नहीं करता, काम साफ बरोबर करता.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye. चुम्मा.